सगळ्यांना मोठा नमस्कार माझा. बरं वाटलं सगळ्यांना बघून आणि असं बघून आम्हाला पण भरपूर आनंद झाला की असं कार्यक्रम आमच्यासाठी इकडे ठेवलंय. आणि सगळ्यांना जसं मी सांगितलं की सगळ्यांना बघून इकडे आम्हाला भरपूर आनंद झालाय. काल जे आम्ही बघितलं मुंबईमध्ये, ते एक सर्वांसाठी स्वप्न आहे, आमच्यासाठी पण एक मोठं स्वप्न होतं की वर्ल्ड कप इंडियामध्ये आणायचं आहे आम्हाला. 11 वर्ष आम्ही थांबलेलो या वर्ल्ड कपसाठी. 2013मध्ये आम्ही लास्ट ICC champions trophy जिंकलेलो. आणि मी फक्त सगळ्यांचं भरपूर आभारी आहे, टीममेट्स, कारण की हे माझ्यामुळे की नाही सूर्या किंवा दुबे किंवा जयस्वालमुळे नाही झालंय, सगळ्यां प्लेयरमुळे झालंय. त्याच्यासाठी आणि लकी पण आहे, कारण की जे टीम मला भेटलेलं ते सॉलिड प्लेयर्स होते सगळे. सगळ्यांनी जेव्हा टीमला कोणाला तरी हात वर करायचं होतं, डिफरंट डिफरंट मॅचेसमध्ये हात वर केला आणि आपल्याला जिंकवलंय. सूर्यानी आता सांगितलं की त्याच्या हातात बॉल बसला, तर बरं झालं ते बसला, नाहीतर पुढे त्याला मी बसवलं असतं. Thank you everyone, thank you Mumbai. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.